महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित अंतर्गत 2623 पदांची भरती. पदाचे नाव विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी. वेतन प्रथम वर्ष एकत्रित मानधन 15,000 रुपये दरमहा. द्वितीय वर्ष एकत्रित मानधन 16,000 रुपये दरमहा. तृतीय वर्ष एकत्रित मानधन 17,000 रुपये दरमहा. उपरोक्त मानधनातून भविष्य निर्वाह निधी, आयकर, व्यवसाय कर, मेडिक्लेम, इतर वजावट नियमानुसार करण्यात येईल. वयोमर्यादा 18 वर्ष ते 38 वर्ष. शैक्षणिक अर्हता शिकाऊ उमेदवार कायदा 1961 अंतर्गत राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद NCTVT नवी दिल्ली यांनी प्रदान केलेले वीजतंत्री या व्यवसायातील राष्ट्रीय शिकाऊ उमेदवार प्रमाणपत्र धारक किंवा औद्योगिक प्रशिक्षण संस्थाकडून वीजतंत्री व्यवसायातील पाठ्यक्रम पूर्ण केल्यानंतर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद NCTVT नवी दिल्ली यांनी प्रदान केलेले वीजतंत्री या व्यवसायातील राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्र धारक. अर्ज शुल्क खुल्या प्रवर्गातील उमेदवार 500 रुपये, BC EWS अनाथ उमेदवार 250 रुपये. कंत्राटी कालावधी. विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी या पदी निवड झालेल्या उमेदवारांना 3 वर्षाचा कंत्राटी कालावधीकरिता नियुक्ती देण्यात येईल. त्यानंतर प्रत्येक वर्ष संपल्यावर त्यांच्या मागील वर्षाच्या कामाचा आढावा घेण्यात येईल. त्यांचे काम समाधानकारक असल्यास त्यांची कंत्राटी कालावधी पुढे चालू ठेवण्यात येईल. अर्ज पद्धत. कंत्राटी भरतीसाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जुलै 2024 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख. अधिकृत वेबसाईट mahatransco.in. तुम्हाला अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करावा लागेल.